पण त्याचे परिणाम काय झाले सांगू का? आई वडिलांनी नाकारलं ते लग्न आणि ती मुलगी, तिची फरफट गेली जवळजवळ पंधरा वर्ष मी पाहते, कुठंच नक्की स्थान नाही, कुठं टेकायला जागा नाही, पदरामध्ये एक मुलगी आहे. मला समाजाला हे खूप असं कळकळून सांगावंसं वाटतं की छोट्या छोट्या गोष्टीचा इतका बाऊ करतो आपण, समाज भयामुळे इतक्या साध्या साध्या गोष्टींपासून आपण स्त्रियांना वंचित करून टाकतो. आपलं मन मोठं झालं पाहिजे, कारण ultimately one who suffers is the child, one who suffers is the child. तुम्ही जेव्हा जेव्हा समाजबाह्य एक एक झालेल्या गोष्टीला धिक्कारता, नाकारता, त्या व्यक्तीचं अस्तित्वच संपवू पाहता, तेव्हा तेव्हा सफरर मूल आहे ना, तर ते होऊ देता कामा नये. याची जर आपल्याला खऱ्या अर्थाने कळकळ वाटत असेल तर मुळामध्ये स्त्रीनं हे का केलं याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे ना. म्हणून मला हे खूप वाटतं की निशब्दमध्ये न आलेल्या कित्येक स्त्रिया आहेत. दुसरी एकच स्त्रीबद्दल मी उल्लेख करते. या स्त्री आता साठी ओलांडलेल्या आहेत. नवरा मुलगा अतिशय व्यसनासक्त, व्यसनासक्तच सोडा, परंतु त्याने लाखो रुपयाचं अतिशय निम्न मध्यमवर्गीय कुटुंब आणि कल्पनाही करता येणार नाही इतक्या लाखो रुपयांचं कर्ज नवरा बायकोला साठीत एकदम समजलं. त्यांनी अत्यंत धैर्याने, ते नाकारू शकले असते ते कर्ज, कारण ते त्यांनी केलेलं नव्हतं, परंतु आपल्या मुलांनी केलेले कर्ज ही आपली आहे तसं समजून फेडलं. त्या बाईंचं धैर्य, तो मुलगा गेला दोन तीन वर्षापूर्वी, तो कधीच दारूच्या व्यसनातून बाहेर येऊ शकला नाही, कधीच नाही. आणि तो दोन तीन वर्षापूर्वी वारला. तो वारला त्याच्या दहाव्या दिवशी त्या बाई आमच्याकडे आल्या आणि त्या म्हणाल्या की आता मी तुम्हाला तुमच्या मुलांना विनामूल्य शिकवीन. आता ह्या घटनेला सुद्धा दोन तीन वर्ष झाली. अतोनात आर्थिक ओढग्रस्त, मुलाच्या मृत्यूचं न संपणारं दुःख, या याच्यातून माणूस म्हणून जी माणसं वर येतात ना आणि ज्या प्रकारे झुंज देतात ना, ती झुंज ही संपदाने मला आधी विचारलं प्रेरणा कुठली, केवढ्या प्रेरणा बघा. आजूबाजूला असलेला प्रत्येक ज्याला तुम्ही सामान्य म्हणविता तो असामान्य असणारा माणूस हा खरी प्रेरणा, माणूस हीच प्रेरणा.
तुमचा हा नम काय नम्रपणा म्हणेन मी त्याला, पण आमच्याकडे असे काही व्यक्ती आम्हाला सापडले आहेत की ज्या आमच्या मताशी सहमत आहेत. त्यापैकी एका व्यक्तीचं मत काय तुमच्याबद्दल ऐकूया.
काय म्हणाल तुम्ही, हातोटी म्हणा त्यांच्या स्वभावात आहे. आणि त्या काही व्यक्ती अशा असतात की पाहिल्या पाहिल्या त्यांचं आपलं एक नातं जुळून जातं. समोरच्याला आपलंसं करण्याची एक अतिशय उत्तम काय म्हणाल तुम्ही, हातोटी म्हणा त्यांच्या स्वभावात आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्या बोलण्यातली रुजुता, त्यांच्या बोलण्यात जाणवणारी करुणा, या सगळ्या गोष्टी मला भावल्या आणि आमचे ऋणानुबंध जुळले. सर्वात एक मला महत्वाचं नेहमीच जाणवत आलं की त्या ज्या परिस्थितीत काम करतात तशी निराशाजनकच परिस्थिती असते समोरची. त्या परिस्थितीत त्या नेहमी मला उन्हाळ्यातली जी पहाट असते की जी खूप गारवा घेऊन येते, अंधार दूर करते आणि येणाऱ्या उन्हाळ्याला सामोरं जायची ताकद देते, तशा त्या नेहमी मला वाटत आल्या. त्या जिथे जिथे जातात तिथे या पहाटेसारखं चैतन्यमय वातावरण त्या निर्माण करतात. आणि मी बऱ्याच पाहिलं की त्यामुळे त्यांच्या जवळ येणाऱ्या त्या स्त्रिया, ती मुलं आपली आपली दुःख विसरून जातात. त्या जेव्हा त्या मुलांबरोबर असतात तेव्हा त्यांच्या आईच्या भूमिकेत त्या वावरतात. तिथल्या गांजलेल्या दुःखी स्त्रियांबरोबर त्या जेव्हा असतात तेव्हा एका मोठ्या बहिणीच्या रूपात त्या वावरतात त्यांच्याबरोबर. आणि जेव्हा व्यसनमुक्तीसारख्या केंद्रात जातात तिथे त्या शिक्षकाच्या भूमिकेत मला दिसतात. आणि ह्या तीन भूमिका सोडून जेव्हा त्या माझ्या बरोबर असतात तेव्हा संगीत, कला, नृत्य, नाट्य या सर्वांचा अत्यंत संवेदनाशीलपणे आस्वाद घेणारी एक मैत्रीण असते. मला वाटतं की एक त्यांनी घेतलेलं कार्य आहे, रेणुताईंनी घेतलेलं हातात कार्य जे आहे ते ज्या निष्ठेनं, ज्या चिकाटीनं, ज्या कणखरपणे आणि ज्या ताकदीनं त्या पुढे नेत आहेत, त्यामुळे माझ्यासारख्या त्यांच्या अनेक मैत्रिणींना वाटत असेल की उज्ज्वल तरुण पिढीचं स्वप्न साकार होईल. अशा रेणू गावस्कर काही अजून आपल्या समाजात असतील तर निश्चितच समाजाला उद्याची पहाट बघायला मिळेल.
ऐकू येत होतं. पुढच्या क्लिपिंगमध्ये पण आम्ही ही काळजी घेऊ. किशोरच्या माजी संपादिका, आणि आता तुम्ही अगदी आत्ताची गोष्ट सांगायची म्हणजे लोकसत्तामधनं, गोष्ट डॉट कॉम मधनं या आपल्याला भेटतात. आणि आजच त्यांनी एक कथा लिहिली, त्याच्यात म्हटलंय की कुत्र्याला सुद्धा खूप लाडावून ठेवू नये, त्याला व्यायाम पाहिजे, त्याला शिकवणं पाहिजे, त्याला सगळ्या ऑर्डर्स कळल्या पाहिजेत, नुसतं लडदू करून चालत नाही. आणि जे तुमच्या कामामध्येही दिसतं, तुम्ही मारत नसलात, ओरडत नसलात तरी कार्यक्षम बनवत असता. टागोरांनी सुद्धा लहान मुलांसाठी अगदी खुल्या आकाशाखाली त्यांना मोकळं करण्याचा प्रयत्न केला. आणि जे तुमचे साहित्यिक गुरु आहेत त्या रवींद्रनाथ टागोर यांच्याबद्दल सांगा.
मुलांविषयी आता त्यांनी म्हटलं की लाडावून ठेवू नका किंवा काय, मुलं ना खूप छोटे छोटे प्रेरणास्रोत देण्याची त्यांना गरज असते. मी रवींद्रनाथ टागोरांनी असं म्हटलंय की पंतोजींसारखं सारं काही समजावून देत बसू नका. पंतोजी हा शब्द टागोर वापरतात. पंतोजींसारखं मुलांना सारं काही समजावून देत बसू नका. मुलांच्या मनाला, आता शब्द फार महत्वाचा आहे, मुलांच्या मनाला एक छोटासा झोका देता आला पाहिजे. झोका फार महत्वाचा असतो आणि तो झोका काय असतो हे आपलं आपल्याला समजून घ्यावं लागतं. हा झोका देणं इतकं महत्वाचं आहे ना की मग पुढचं काम आपल्याला करावं लागत नाही. आपल्याला हे जे वाटतं ना की मूल वाढवणं म्हणजे एक कायमस्वरूपी काहीतरी दडपण आहे किंवा आपण अशी वाकवून टाकणारी गोष्ट आहे, असं मुळीच नाही हो. मुलं आपलं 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 छान वाढत असतं, त्याला छान काही गोष्टी कळत, आपल्याला झोका मात्र देता यायला पाहिजे. तर मी मुद्दाम माझ्या एका मुलाची गोष्ट, जो मला अतिशय आदरणीय माझं मूल वाटतं, ते खूप वर्ष तो माझ्याबरोबर आहे, ज्याचा मी मगाशी सुद्धा उल्लेख केला, त्यांनी मला एक गोष्ट शिकवली. म्हणजे कसं म्हणून मला रवींद्रनाथांशी ते जोडून घ्यावं. रवींद्रनाथांनी नेहमी असं म्हटलं होतं की तुम्ही मुलाकडून जास्त शिकण्याची तयारी पाहिजे तुमची. तुम्ही विद्यार्थ्याच्या भूमिकेत जितकं जाल ना तितकं हे सगळं खूप सुलभ होतं. तर मुद्दाम ही अशी गोष्ट सांगते की माझी मुलं जेव्हा दहावीत गेली ना, तर दहावीत जेव्हा माझी मुलं गेली, ही म्हणजे हा जो मल्हारी गेला, तेव्हा एक नाट्य शिबिराचं आयोजन झालं होतं आणि कुलकर्णी नावाच्या गृहस्थांनी ते मुलांचं घेतलं. त्यांनी काही आमच्याकडून पैसे घेतले नाही. परंतु जेव्हा शिबिर पूर्ण झालं तेव्हा पुण्यातल्या यशवंतरावला त्याचा प्रयोग झाला. कुलकर्णी मला काय म्हणाले की तुम्ही ना आता आम्हाला ह्या सबंध हॉलचं आणि भाडं आणि ते सगळं अवघड आहे, तर तुम्ही असं करता का, संस्था म्हणून काही तिकीटं घ्या आणि तुमच्या हितचिंतकांना ती तिकीटं विका, आणि ती तिकीटं विकलीत तुम्ही की तुम्हाला पण संस्थेला त्रास नाही आणि आम्हाला पैसे. तर मला ही योजना खूप छान वाटली आणि मी ती तिकीटं घेतली, काय चार पाच हजाराची असतील. आमचे हितचिंतक खूप आहेत. त्या हितचिंतकांना मी म्हटलं की आमची तिकीटं तुम्ही प्रत्येकी पन्नास रुपये देऊन घ्या. यालाही बरेच लोक तयार झाले, अत्यंत आनंदाने झाले. आणि एक दिवस हा मल्हारी माझ्या कार्यालयात आला आणि मला म्हणाला की तुम्ही हे काही अनैतिक करून राहिला आहात. <laughs>